अध्यक्ष महोदय, माझे उत्तरावर हरकत अशी आहे की ज्यांनी ही औषधं खरेदी केल्याचा प्रस्ताव आणला आणि जी कंपनी अस्तित्वात नाही त्या कंपनीकडे औषधं घेतली, बरं लॅबोरेटरी टेस्टिंगमध्ये ती पावडर निघाली, औषधाचा एक पण अंश नव्हता, असं जे औषध लोकांना खायला घातलं त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करायला पाहिजे. माननीय मंत्री महोदय त्या पाठीशी घालतायत.
मंत्री महोदय,
ते तसा ह्या विभागाचा FDAचा येतच नाही. खरेदीचा विषय फक्त औषध शोधून देणं, त्याच्यात काय आहे हा विषय शोधून आरोग्य विभागाला देणं, आरोग्य विभागाने त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे. FDAने फक्त शोध करून द्यायचा आहे औषधात कोणते कंटेन आहेत किंवा कोणते कंटेन नाहीत, अशा पद्धतीचं काम तिथवर केलेलं आहे.
सरबत
महोदयांना रुल्स ऑफ बिझनेस माहीत असेल. तुमच्या विभागाने या संदर्भामध्ये जर कारवाई केली तर तुमच्या विभागाने आरोग्य विभाग उत्तर देताना ब्रीफिंगमध्ये घेऊन निलंबित करण्याचा अधिकार आहेच. तो आरोग्य विभागाचा अधिकार आहे आणि आरोग्य विभाग सुस्त झोपला आहे, निद्रा लागली असं म्हणण्याचं काय कारण? माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे. एक तर प्रभू साहेबांनी हा प्रश्न विचारला, आता तर या प्रभूंनी विचारला आहे, असंच चालू राहिलं तर वरचाही प्रभू विचारले. अध्यक्ष महाराज, पहिला मुद्दा की मंत्री महोदय असं म्हणाले, त्यामध्ये अजून त्याचा विस्तार केला पाहिजे. ते म्हणाले की आम्ही फक्त 8 ठिकाणी औषधी तपासली आमच्या मनात आलं म्हणून. म्हणजे त्यांच्या विभागाला असं वाटलं की 8 ठिकाणी औषधी तपासावी. तर पहिला मुद्दा की यापुढे या पद्धतीचे सॅम्पल प्रत्येक दवाखान्यात तपासले जातील का? नंबर दोन, ती कंपनी जी काही उत्तराखंडमध्ये आहे ती भूतानी निर्माण केली असावी कंपनी लॉ मध्ये, आणि म्हणून तो सापडत नाही. मग दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की जे तुम्ही त्यांच्याकडूनही देता येईल, बाकी आश्वासन समितीत आम्ही पाहू, तुम्ही हा विचार करू नका त्या खात्याचा या खात्याचा, उत्तर तुम्ही देऊन टाका, बाकी मग आम्ही त्याचं कसं करायचं ते पाहतो. करतोय कर. दुसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, सरकार औषधी खरेदी आमचं राज्य पुरोगामी आहे का?
अहो, हे काय उत्तरच देत नाहीत. मी सांगू
आमच्या राज्याच्या कंपन्या नाही आहे का? का उत्तराखंडची कंपनी?
मग
इकडे विश्वगौरव मोदीजी सांगताय की वोकल फॉर लोकल आणि त्यांच्या नावाने निवडून यायचं आणि त्यांच्या तत्वाला जंग खायला लावायची. म्हणून आज आरोग्य विभागाने घोषणा करावी की वोकल फॉर लोकल, जी औषधीच मिळत नाही, म्हणजे महाराष्ट्रात मिळत नाही ते उत्तराखंडमध्ये मिळते, म्हणजे महाराष्ट्र पहिल्या नंबरचा प्रगत नाही आहे याचा अर्थ हे आपण मान्य करतोय. तिसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये तुम्ही म्हणालात की 14/12/2024 ला गुन्हा नोंदवला, अटक केली आहे. आता अटक केली यांना शिक्षा या कायद्याने किती होते आणि शिक्षा कमी असेल तर या कायद्याची शिक्षा अशा गोळ्या जेलमध्ये टाकून त्यांना रोज 10 गोळ्या खाऊन घालायच्या अशी शिक्षा कायद्यात देता येईल का?
मंत्री म्हणून मी काम करायला सुरुवात केली, त्याच दरम्यान पेपरमध्ये किंवा इतर सगळीकडे सुद्धा बोगस औषधांबद्दल खूप चांगल्या, खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणे हे अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये दोन दुरुस्ती अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे, कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय.
झालं ना आता उत्तर आलेलं आहे ना, त्यांचं अजून होऊ द्या.
जे 2 मिनिटं हा,
किती दिवसात करणार?
या प्रश्नाच्या अनुषंगानं जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जी आहे करता येते. हा, अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.